ऊस घेऊन जाण्यासंदर्भात काही आर्थिक मागणी होती का?
बिलकुल सर.
याच्यामध्ये काय होते,
मला यापैकी कोणी शेतकरी काय शेतकऱ्यांपैकी कोणी सांगा?
समजे शेतकरी.
सर्व शेतकरी
काय सांगणार, आपलं नाव काय आहे, आपण कुठलचे, किती ऊस आहे आपला,
मी गंगाधर धोंडीबा शिंदे, राहणार लोणी खुर्द. माझा स्वतःचा तीन एकर ऊस आहे. आज त्या ऊसाला सोळा महिने लागलेले, अजून ऊस तुटला नाही. पण भाऊराव चव्हाण कारखान्याचे संचालक व्यंकटराव कल्याणकर यांनी काय की कारखाना सुरू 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 झाल्या झाल्या अठरा नोव्हेंबर रोजीचा ऊस दहा बारा दोन हजार चोवीस रोजी तेवीस रोजी तोडलेला आहे. कारखान्याला गेले, आम्ही त्याचा पुरावा करून सरी आम्ही त्याच्या कारखान्याचेच बी एक केलेले आहेत, त्याचा ऊस गेलेल्याच्या त्याच्या शिल्पा सुद्धा आलेले आहेत.
कोणाचा? या,
हे राजसभाई व्यंकटराव कल्याणकर हे हा खोडवा ऊस
म्हणजे संबंधित संचालक जे आहेत त्यांचा खोडवा ऊस असताना त्यांनी
एक मिनिट, एक एक जण बरोबर.
हे चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी गेलेला आहे. याची तारीख आहे नऊ बावीस नऊ
सप्टेंबर
वीस वीस
सप्टेंबरची वीस वीस तारीखची वीस सप्टेंबर.
म्हणजे
आमचा आमचा वीस सप्टेंबरचा ऊस अजून तुटला नाही, फेब्रुवारी महिना लागला.
वीस सप्टेंबरचा तुमचा ऊस तुटला नाही, मात्र संचालक मंडळाचा ऊस गेलेला आहे.
हा त्यानं स्वतः घातलेला का संचालक मंडळानं का कारखाना ताब्यात घेतला की का स्वतःचा मालकीचा समजत हे समजून आलं आम्हाला. आणि इथं आम्ही कर्मचाऱ्याला विचारलं गेलं
बरं, असे अर्धापूर अर्धापूर तालुक्यामध्ये एकूण किती हेक्टरावर ऊसांची लागवड आहे आणि किती ऊस उत्पादक शेतकरी आहेत?
प्रचंड. आता आम्ही भाऊराव कारखान्याच्या कर्मचाऱ्याला विचारलं असलं तर एकशे सत्तेचाळीस हेक्टर ऊस सप्टेंबर महिन्यातला शिल्लक आहे म्हणतात, दोनशे त्रेचाळीस हेक्टर अजून शिल्लक आहे म्हणतात सप्टेंबर महिन्यातला.
दोनशे दोनशे त्रेचाळीस.
तर यायचा तर सप्टेंबर महिन्या महिन्याचा ऊस बाराव्या महिन्यातच गेलेला आहे संचालक.
काही ऊस नेण्यासाठी पैशांची काही मागणी होते?
त्या टोळीवाल्या कोण होतीच ना. आता मशीनवाले इथं तीन हजार रुपये एकरी घ्यायले, तर ड्रायव्हर पाचशे रुपये एंट्री घ्यायले. आम्ही भाऊराव चव्हाण कारखान्याच्या व्हाईस चेअरमनला आम्ही विचारणा केली असली, तुम्ही शेतकरी देऊ नका म्हणले होते. आम्ही म्हणलो बा साहेब एवढे आमचे शेतकरी वीस पंचवीस आहेत, विचारा तुमचा कर्मचारी अद्यापही कोण्या शेतकऱ्याला तोड चिठ्ठी दिलेली नाही. फोनवर सांगतात फलाण्याचा तोडा, त्यांना नाही पैसे दिले तर तिसऱ्याचा तोडायला जातात. यायला बंधन कुठंतरी असलं पाहिजे. त्यांना आम्हाला तोड चिठ्ठी दिली तर आम्ही कारखान्यावर कंप्लेंट करू.
इतरही ऊस उत्पादक शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व नेते या ठिकाणी आहेत, राजू गोरे. काय सांगणार, ज्या पद्धतीनं आपण शेतकरी आंदोलन करत आहात, कारखान्याच्या कार्यालयाला आपण कुलूप ठोकलेलं आहे, काय मागण्या होत्या आणि आतापर्यंत भाऊराव चव्हाण कारखान्याने ऊस नेण्यासंदर्भात कोणती भूमिका बजावलेली आहे, किती शेतकऱ्यांचा ऊस गेलेला आहे?
आपण जर बघितलं तर भाऊराव चव्हाण कारखाना हा प्रचंड कर्जामध्ये बुडालेला कारखाना आहे आणि या प्रचंड कर्जापायीच त्यांच्याकडे अगदी म्हणजे आमच्या कानावर म्हणजे आतल्या बातम्या अशा आहेत की त्यांच्याकडे मेंटेनन्ससाठी सुद्धा पैसे नसतात. त्यामुळे यावर्षी त्यांच्याकडे टोळ्या किंवा इतर गोष्टी करता जो काही पैसा ऍडव्हान्स द्यावा लागतो हा कुठलाही फंड नसल्यामुळे त्यांच्याकडे टोळ्या उपलब्ध झाल्या नाही. त्याचाच परिणाम त्यांचे जे काही तोडणीचं गणित होतं किंवा तोडणीची जी काही वाहतूक यंत्रणा होती किंवा इतर यंत्रणा होती त्याच्यामध्ये सगळा पूर्ण टोटलपणे दिरंगाई आहे. याचाच भाग आपण जर बघायला गेलं तर आज अशी परिस्थिती आहे की त्यांच्याच पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये आज नाही म्हटलं तरी पाचशे ते हजार हेक्टर ऊस शिल्लक आहे.
आहे.
आणि एवढा असताना सुद्धा त्याच्या त्यांनी ऊस नेणं होणार नाही. आणि आज आपण परिस्थिती बघायला गेलं तर जमिनीतलं पाणी कमी होतं, शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था नाहीये, त्यामुळे ऊसाचं उत्पन्न आपोआप घटणार आहे, शेतकऱ्यांचं पर्यायी आर्थिक नुकसान फार मोठं होणार आहे. भाऊराव कारखाना दोन्ही आहे. आणि दुसरा भाग म्हणजे आज पूर्ण ऊन वाढल्यामुळे ऊसाचा जो काही उतार आहे तो कमी येतोय. यासोबतच सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे भाऊराव चव्हाण यांनी त्यातल्या त्यात कारखान्याचे जे सर्व सर्व आहेत अशोक चव्हाण यांचा सर्व कारखानदारांना शेजारच्यांना निरोप आहे, म्हणजे अप्रत्यक्षपणे धमकी आहे की माझ्या कार्यक्षेत्रातला ऊस कुणीही न्यायचा नाही. आज बाकीचे कारखाने कार्यक्षेत्रातून ऊस न्यायला तयार आहेत, पण यांच्या अप्रत्यक्ष भीतीपायी किंवा अप्रत्यक्ष धमकीपायी बाजूचे कारखाने यायला तयार नाहीत. त्याचा परिणाम असा झालेला आहे की शेतकरी म्हणजे अशी परिस्थिती आली की दर आम्हाला कुठे भीकही मागता येत नाही आणि कुणी भाकरही देणार, अशी आमची परिस्थिती झाली.
नाही, आजूबाजूच्या परिसरातील कोणते कारखाने जे ऊस नेण्यासाठी तयार आहेत मात्र भाऊरावांच्या धमकीमुळे हा ऊस नेत नाही, कोणते कारखाने आहेत?
आपण आपण जर बघितलं तर कवळे गुरुजीचा कारखाना तयार आहे, तिकडे सुभाष शुगर शुगर आहे रेडी आहे, टोकाही तयार आहे, परत आपला कुठला इकडला कारखाना आहे पूर्णेचा बळीराजा तयार आहे, चार पाच कारखाने यायला तयार आहेत.
तो काय शिरपूरचा आहे, शिरपूरचा.
अगदी पश्चिम महाराष्ट्रात याच्या उलट परिस्थिती आहे, ऊसाची पळवापळव चालू आहे आणि इथं अशी परिस्थिती की लोकांना कारखान्याच्या मागे लागावं लागते.
मात्र एकूण भाऊराव चव्हाण कारखाना क्षेत्रामध्ये किती हेक्टरावरील ऊस लागवड अद्याप शिल्लक आहे?
आता आमच्या हिशोबाने जवळपास हजार हेक्टर ऊस शिल्लक असावा आणि या संदर्भात कलेक्टर ऑलरेडी तीन मिटिंग झालेल्या आहेत. कलेक्टरकडे म्हणजे एकतर ऊस दर, कारण सगळे आज बघायला गेलं तर जो विभाग नांदेड विभागामध्ये सगळ्या कारखान्यांनी पहिलं बिल सत्तावीसशेचं काढलेलं आहे, भाऊराव एकटा कारखाना ज्यांनी पंचवीसशेचं बिल काढलेलं आहे. आणि दुसरी आमची मागणी होती की सगळ्या कारखान्यांना कुठूनही ऊस न्यायला परवानगी द्यावी. तशी तर आजपर्यंत कायद्यान्वये कुठलाही कारखाना कुठूनही ऊस नेऊ शकतो, पण यांनी अघोषित इथे एक थोडक्यात रजाकारी चालू केलेली आहे, त्याचाच परिपाक म्हणून आज शेतकऱ्यांवर ही वेळ आलेली आहे.
आपण सांगताय की इतर कारखान्यांना नेऊ देत नाहीत आणि स्वतःही नेत नाहीत, अशी काही भूमिका आहे का?
शंभर टक्के आहे. आम्ही तसा आरोपच स्पष्ट आहे की आमचा तुम्ही एक तर स्वतः होत नाही तुमच्या ज्यांनी दुसऱ्यांना नेऊ द्या, कारण आज आमचा ऊस वाळायला लागलाय, आज ऊस वाळल्यावर आमच्या हातात काहीच उरणार नाही. असे यावर्षी उतारे बघायला गेले तर वीस ते तीसच्या दरम्यान उतारे आहेत आणि आणखी जर ऊस शिल्लक राहिला तर मला वाटतं की ते म्हणजे त्याच्याही खाली उतारे जातील.
तर भाऊराव चव्हाण हा जो कारखाना आहे, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा हा कारखाना आहे. कारखान्याची भूमिका अशी आहे की अद्याप यांचा या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस अद्याप तरी तोड झालेली नाही, त्यामुळं तोड न झाल्यामुळं त्या ऊसाचं जे काही उत्पादन आहे अथवा ते वजन आहे ते कमी होणार आहे.
उन्हाळ्यात लागवड झालेली गेली.
उत्पादन घटल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकते. इतर शेतकरी आपल्यासोबत ऊस उत्पादक शेतकरी आहेत, काय सांगणार कारखान्याची काय भूमिका आहे नेण्यासंदर्भात?
आमचा जवळपास हे बघा तेरा ते आमचा सप्टेंबर महिन्यातला ऊस होता तेरा तारखेचा, आणि लोकांनी त्यांच्या जवळच्या जवळच्या ते उन्हाळ्यातला सुद्धा होता ते सुद्धा नेला.
तुम्ही बोला, सांगा.
आमचा सप्टेंबरचा तसाच ऊस राहिलेला आहे,
सप्टेंबरचा तुमचा ऊस नेलेला आहे आणि अगोदर ज्यांची लवकर पेर झालेली तो अगोदर नेलेला आहे,
नेला. हा आधी आणि उन्हाळ्यात लावलेले ऊस गेलेले आहेत. आमच्यासारख्या गरीब शेतकऱ्याचे ऊस तसेच ठेवले, आणि ज्यांची ओळखी वगैरे आहे त्याचा लंगा आहे त्याचा ऊस गेलेला आहे सगळा.
नेम कारखान्याचा साहेब हेच आहे इथं की नाही शेतकऱ्याची जे बोलणार आहे काँग्रेसच्या माणसाला समजा त्याचे नेणार शंभर टक्के.
म्हणजे हा
आणि आमच्या गोरगरिबाचे नवव्या महिन्यात लावा त्याचे जाणार नाही शंभर टक्के. नवव्या महिन्यातही आहे तुम्ही आमच्या शेजारी आता कवा ऊस लावलेला आपल्या याचा.
सप्टेंबर महिन्यातले
हा मग ते जाणार आमच्यासारखे दोन एकर तीन एकर वाले काय हलवा आता.
तुम्ही काय म्हणले, पक्ष पाहून केले जात?
हो मग पक्ष पाहूनच नाही ना, पक्ष नाही तर कसं आहे मग बघा तुम्ही. त्याच्या बारा महिन्यात लावलेला गेला आणि आमच्या अंगात नवव्या महिन्यातले वावरांना पकडले कसं करावं शेतकऱ्यांना?
काय पैशांची काय मागणी होती काय?
नाही नाही पैसे तर ते टोळीवाले मागायले तर ना वावरत आले टोळीवाल्याला ते देऊ घेऊ ते आमचं झालं.
टोळीवाले, ऊस तोडणार.
मग ते कारखाना नाही तयार नाही ना.
टोळीवाले किती घेतात?
टोळीवाले एक पाच हजार म्हणून पाच हजार चार हजार पाच हजार पाच हजार
तीन हजार चार हजार. आणि दुसरे इतर कोणी पैसे मागतात?
नाही नाही इतर नाही ना टोळीवालेच आता थोडासा टोळीवाली मागायली समजा.
तुमचा किती ऊस आहे?
आमचा तीन एकर
तीन एकर ऊस आहे. किती उत्पादन होईल अपेक्षा आहे?
तीन एकर आता समजा सव्वा सव्वाशे टन सव्वा सव्वाशे
दरवर्षी किती होतो? हा, सव्वाशे टन. आणि आता उशीर झाला तर त्याचं उत्पादन घटून कितीवर होऊ शकतं?
साठ टन होते. साठ साठ टन होते खाली तीन एकर मध्ये साठ टन होते.
साठ टन. तर निश्चितच ही जी कारखान्याची भूमिका आहे निश्चितच निषेधार्ह आहे, कारण शेत शेतकऱ्याचा जो ऊस आहे तो वेळेवर जाणं गरजेचं आहे.
आता नेला तर सव्वाशे टन होते
कारण हा यांचा जो लागवड केलेला ऊस आहे जवळपास नऊ नवव्या महिन्यातला, म्हणजे जवळपास सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातला तो ऊस लागवड लागवड आहे. आणि जो अगोदरची लागवड केली ज्यांनी बाराव्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात ज्यांनी लागवड केली तो ऊस अद्याप कारखान्यामध्ये पोहोचलेला आहे. त्याची जी काही देयक आहेत ते सुद्धा त्यांना मिळालेली आहेत. बरेच शेत ऊस उत्पादक शेतकरी असे आहेत की त्यांचा ऊस जाऊ नये, त्यांना अद्याप पंधरा दिवसाच्या अंतरामध्ये ती रक्कम मिळायला पाहिजे, मात्र एक महिन्याचा अवधी लोटला तरी त्यांना ती रक्कम मिळाली नाही.
बरेच आमचे काय
त्यामुळे हे ऊस उत्पादक शेतकरी आहेत ते संतप्त झाले. इतरही शेतकरी आपल्या सोबत आहेत. कुणाला आपली भूमिका मांडायची?
धिक्कार असो, धिक्कार असो, संचालक मंडळाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो,
काय वाटतंय, इतक्या मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि कारखान्याची ही भूमिका आहे, काय वाटतंय?
साहेब, मी रामदास उमाजी गिरे, सरेगाव, तालुका मुदखेड, मी एक शेतकरी आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये कारखान्याने ज्या पद्धतीने पुरावे शेतकऱ्याकडे पाठवले की तुम्ही सातबारा, तुमचा आधार कार्ड, हे बॉय आणि शंभर रुपयाचा बॉन्ड हे आमच्याकडे सुपुत्र करा आणि ऊसाची लावण करा. तर त्या नियमानुसार शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या परीने जेवढी काही जमीन आहे त्या जमिनीमध्ये एक तर सीझन सोडून काही लोक सीझन न लावता सप्टेंबरमध्ये ऊस लावतात, तर त्यांची अपेक्षा कशी असते की भविष्यामध्ये आपला ऊस लवकर तुटला पाहिजे आणि ऊस गेल्याच्या नंतर दुसरं पण त्या ठिकाणी पीक आलं पाहिजे.
हा वजन
या अपेक्षेनं शेतकरी धडपड करतोय. बळीराजा म्हणजे त्यांच्याकडे कोण देवही बी कोपलेला आहे आजच्या काळामध्ये आणि हे राक्षस बी कोपलेले आहेत. त्या नियमानुसार या लोकांनी ज्या लोकांनी ऊस लावलेले आहेत त्या लोकांचे सप्टेंबरचे आता आम्ही या कारखान्यामध्ये अधि अधिकाऱ्याकडे चौकशी केली तर अडीचशे तीनशे हेक्टर ऊस अर्धापूर तालुक्यामधला शिल्लक आहे, एका अर्धापूर तालुक्यामधला. आणि जर या कार्यक्षेत्रामधले एक तर संचालक बोर्ड असो किंवा त्यांचे पदाधिकारी असो, या सर्व लोकांचे ऊस सगळ्याचे तुटलेले आहेत. आमच्या निदर्शनामध्ये जे काही थोड्या गोष्टी आहेत तेच बोलतो आम्ही. बाकी जर पूर्ण चौकशी केली तर खूप काही या ठिकाणी गरिबावर अन्याय झालेला आहे.
कारखान्याची काय भूमिका आहे, कारखान्याचं काय म्हणणं आहे?
कारखान्याचं आता कारखाना ज्या वेळेस कारखान्याची निर्मिती होते वेळेसच पूर्ण शेतकऱ्याला सभासद म्हणजे त्यांच्याकडून पैसे घेऊन आर्थिकवर कारखाना हा उभारणी केलेला आहे. आणि हे कारखाना उभारणी करते वेळेस हा कारखाना एकदा पैशाच्या आर्थिक संकटामधून नील झालेला कारखाना होता आहे काही कालावधीमध्ये. त्यांच्यानंतर दुसरा कारखाना, तिसरा कारखाना, चौथा कारखाना केला आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा दोन कारखाने विक्री झाले. या कारखान्यावर खूप मोठं तीनशे कोटी रुपये कर्ज आहे. या कारखान्याला कोणी बँका बी तयार नव्हत्या. त्याच्यामुळं याच्या चुकी याच्या स्वतःच्या चुकीमुळं यांनी जे काही यंत्रणा यायला पाहिजे होती ती यंत्रणा केलेली नाही. त्याच्यामुळं
म्हणजे कारखान्याची यंत्रणा सक्षम नसल्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस राहतोय असंच म्हणणं आहे.
शंभर टक्के शेतकऱ्याचा तर ऊस राहतो आणि शेतकऱ्याचा ऊस ऊस शंभर टक्केच राहतो का साहेब?
पक्षपाती करण्यामुळे.
तर पक्षपाती बी आहे ना. जर काही सिरियल मध्ये गेलं तर काही लोकांचं जाऊ शकते, पण इथं सिरियल नाही.
ही तक्रार तुम्ही कारखान्याच्या याच्याकडे मंडळाकडे केलेली आहे तक्रार
हो, केलेले आमच्याकडे
हो, केले ना, केलेले.
लेखी दिलेली
पत्र आहे, तर त्याचं पत्र पण आमच्या सोबत
आम्ही आम्ही त्यांचा ऊस तुटलेलं पत्र पण दिलेलं आहे, त्यांच्याकडून लेखी पण घेतलेली आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
लिखी
चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी उडवाउडीचे उत्तर, आडमुठीचे उत्तर, पुन्हा आणि तुमचे ऊसन येणार नाही, हा सुद्धा धमकीचे प्रकार केलेले आहेत.
उडवाउडीचं उत्तर.
असं हे कोण म्हणलेलं? अध्यक्षांनी म्हणलेलं कारखान्याच्या?
नाही, कारखान्याच्या अध्यक्षाची बी, संचालकाची बी, का पदाधिकाऱ्याच्या सगळ्याच्याच भावना आहेत.
एकूणच हे ऊस उत्पादक शेतकरी आहेत ज्यांनी संताप व्यक्त करत भाऊराव चव्हाण कारखान्याचं हे जे कार्यालय आहे ते सील केलेलं आहे. आपण पाहू शकता की भाऊराव चव्हाण कार्यालयाच्या ह्या कार्यालयाला हे कुलूप ठोकलेलं आहे. आपण आतमध्ये पाहू शकता की हे भाऊराव चव्हाण कार्यालयाचे जे कर्मचारी आहेत ते आतमध्ये आहेत. काय सांगणार सर, शेतकऱ्यांची काय भूमिका आहे, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी काय मागणी केलेली आहे?
शेतकऱ्यांनी ऊस तोडीची मागणी,
थोडंसं पुढे या ना, काय काय मागणी आहे?
ऊस तोडी मागणी, दुसरं काय
या अगोदर काही पत्रव्यवहार केला होता का?
केलं केलाय पत्रेवार नाही केला, पत्रेवार नाही केला.
आ पत्रव्यवहार केलेला आहे. शेतकऱ्यांनी काही पत्रव्यवहार केला का ऑफिसशी किंवा कारखान्याशी?
नाही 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 तोंडी तोंडी व्यवहार केला, तोंडी बोलली तसं.
आ तोंडी बोललेले आहेत.
हो,
कारखान्याची काय भूमिका आहे हे नेण्यासंदर्भात,
चालू प्रोग्राम सप्टेंबरचा
नाही, पत्र आहे ना साहेब, कर्मचाऱ्याला माहित नाही सर, पत्र व्यवहार
ऊस नेण्यासंदर्भात कारखान्याची काय भूमिका आहे?
चालू आहे यंत्रणा,
केले.
हा.
तोडणी चालू आहे. समजा पंधरा तारखे म्हणजे या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत सप्टेंबरचा ऊस संपत असं म्हणायचं.
नाही नाही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही वारंवार कारखान्याला सांगितलं आमचा ऊस न्या, ज्यांची लागवड उशिराची आहे मात्र अद्याप ती ऊस तोडणी झालेली नाही.
नाही नाही सर, मी हां हो, माझा माझा ऐका ना सर, माझा ऐका ना सर, मी इथं क्लार्क आहे.
अगोदरचे जी काही लागवड केलेली होती ती पण हे केलं. हा
मी इथं क्लार्क आहे.
हा,
माझे वरिष्ठ होत आहेत उत्तर दिवस म्हणजे रोडे साहेब किंवा शेतकरी जोशी साहेब.
तुमचं कारखान्यामध्ये काय पद आहे सर?
मी क्लार्क आहे.
क्लर्क आहे.
हो.
या एकूण क्षेत्रावर कारखान्याचं किती किती हेक्टर ऊसा ऊसाची लागवड आहे?
कर्मचारी किती राहतात साहेब विचार, इथं कर्मचारी किती राहतात?
एकच कर्मचारी दिसतोय.
एकच कर्मचारी, हा कर्मचारी विचारा स्टॉप
कर्मचारी स्टाफ दहा जणांचा
तुम्ही तर एकच दिसताय या ठिकाणी, फील्डवर आहेत का?
आहे सर. फील्डवर गेलो. हो.
बरं, एकूण क्षेत्रावर किती लागवड ऊस आहे या?
आता सप्टेंबरचा एकूण लागवड म्हणलं तर एक पंधरा चौदाशे आठ आहे आणि त्याच्यापैकी समजा एक सहा सातशे ऊस हेक्टर तुटलं आहे.
म्हणजे अर्धा ऊस बाकी शिल्लक आहे.
अर्धा ऊस अर्धा ऊस.
कारखान्याची काय भूमिका असणार आहे? शेतकरी एवढे मोठे आक्रमक झालेले आहेत, कुलूप लावलेला आहे एकूण, आपण सुद्धा आतमध्ये.
सर, मी वरिष्ठांना कळविलं.
एकूणच भाऊराव चव्हाण कारखान्याच्या कार्यालयाला या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या ठिकाणी कुलूप ठोकलेला आहे. आपला ऊस वेळेवर घेऊन जाण्यासंदर्भात वारंवार कारखान्याच्या जे मंडळ आहे त्यांच्याशी शेतकऱ्यांनी चर्चा केली. त्यानंतर सुद्धा कारखान्याचे जे काही अध्यक्ष आहेत अथवा कारखान्याचं जे मंडळ आहे ते अद्यापही ऊस घेऊन जात नसल्या कारणानं शेतकऱ्यांनी संतप्त होत या कार्यालयाला कुलूप ठोकलेलं आहे. कारण जी लागवड सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी केलेली होती त्यांचा ऊस अद्यापही गेलेला नाही. दरम्यान जे काही निकटवर्ती असणारे त्या शिष्टमंडळाच्या निकटवर्ती असणारे जे काही शेतकरी आहेत त्यांचे डिसेंबर महिन्यातला ऊस सुद्धा नेण्यात आलेला आहे, मात्र यांचे अगोदर लागवड करण्यात आलेला ऊस सुद्धा नेण्यात आलेला नाही. दरम्यान हा ऊस न नेल्यामुळे त्यांच्या उत्पादनामध्ये सुद्धा घट होणार आहे आणि या घटीचा फटका, आर्थिक फटका या शेतकऱ्यांना बसलेला आहे, बसणार आहे. त्यामुळं या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक होत या कारखान्याच्या कार्यालयास आता कुलूप ठोकलेला आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो,
कॅमेरामन दीपक सह मी धनंजय सोळंके, मॅक्स महाराष्ट्र, नांदेड.
धिक्कार असो, धिक्कार असो.